नमस्कार मित्रांनो, मी मनीषा. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक मनाला भेटणारी प्रेरणादायी गोष्ट, एक छोटीशी प्रेरणी. ही गोष्ट आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपलं कर्तव्य आणि विश्वास कधीच सोडायचा नाही. एका छोट्या गावात रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे फारशी जमीन नव्हती, पण त्याचं मन फार मोठं होतं. तो रोज सकाळी सूर्योदयाआधी उठायचा आणि आपल्या शेतात जायचा. एका वर्षी मात्र पाऊस झालाच नाही. जमीन कोरडी झाली, झाडं सुकली आणि गावातील लोक निराश झाले. सगळ्यांनी म्हटलं, शेतीत काही नाही आता, शहरात जाऊया. लोक त्याच्यावर हसले, म्हणाले, अरे बावळट आहेस तू. पण रामू शांत राहिला आणि रोज देवाकडे प्रार्थना करत राहिला. पण रामू म्हणाला, मी पेरणी करणारच, पाऊस पडो वा न पडो, माझं कर्तव्य आहे म्हणजे शेती करणं. काही दिवसांनी काळे ढग आले, विजा चमकल्या आणि मुसळधार पाऊस कोसळला. सगळ्यांनी शेतं कोरडी होती, पण फक्त रामूचं शेत तयार होतं, कारण त्याने आधीच तयारी केली होती. काही महिन्यांनी त्याच्या शेतात सोन्यासारखं धा धान्य पिकलं आणि सगळ्यांना धडा मिळाला. जो आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करतो त्याला यश थांबवू शकत नाही. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला सांगते की जीवनात कितीही संकटं आली तरी आपलं काम, आपला विश्वास आणि आपला प्रयत्न थांबवायचा नाही, कारण यश उशिरा येईल पण ते नक्की येईल. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे निभावते निभावते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन मूल्याधारित गोष्टीत. धन्यवाद.